नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. उन्हाळ गावठी कांद्यामध्ये तणनाशकचा वापर आणि खताचे डोस कसे दिले पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. आपण एकंदरीत एक 20-22 दिवसाच्या लागवडी म्हणजे पुनर्लागवडी नंतरचा 20 ते 22 दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर किसानचं टोमॅटो असेल, वांग्याची शेती असेल, वेगवेगळ्या भाजीपाल्यामध्ये मार्गदर्शन घेणारे शेतकरी आपल्या सोबत आहेत. तुम्ही व्हिडिओ देखील बघितला असेल की बबनने वांग्यात किती पैसे कमवले. त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. प्रथमतः आपण शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव बबन बाळकृष्ण भंदुरे, सातपूर.
आपला मोबाईल नंबर?
7588833939.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
डॉक्टर किसनचं मार्गदर्शन मी साधारण एक 4 ते 5 वर्षापासून कंटिन्यू मार्गदर्शन घेतोय आणि मला त्याच्यात यश मिळतंय.
कुठल्या कुठल्या पिकाला मार्गदर्शन घेतलं?
मी टोमॅटो, वांगे, कांदा, पेरू.
आता आपण या ठिकाणी म्हणजे पेरूमध्ये पहिलं पीक घेतलेलं आहे, नंतर पेरू जसा वरती येईल त्यानंतर आपण पूर्णपणे पेरूकडे लक्ष देणार आहोत.
बरं.
तर हा कांदा आहे, किती दिवसाचा आहे?
हा 20 दिवस झाले लागवडी झाल्यानंतर 20 दिवसाचा कांद्याचा प्लॉट आहे हा.
बरोबर. तर आपला व्हिडिओचा विषय आहे की तणनाशकचा वापर साधारणतः 17-18 दिवसापासून 25-26 दिवसापर्यंत कसा करता येईल. त्यासाठी आपण एक साधारणतः 18 ते 25 दिवसाच्या दरम्यान प्रति लिटर 1 ml गोल आणि 1 ml टर्गा सुपर आणि अर्धा ग्रॅम झिंक असा एक स्प्रे करून आपण ओल्यामध्ये किंवा केल्यानंतर पाणी त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि त्यानंतर पुढच्या 3-4 दिवसामध्ये पहिला खताचा डोस द्यायचा आपल्याला उन्हाळ गावठी कांद्यामध्ये 24-24-0 50 किलो, 10-26-26 50 किलो आणि 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट. तिथून डायरेक्टली 40 दिवसांनी दुसरा खताचा डोस द्यायचा आहे आपल्याला MOP muriate of potash 50 kilo आणि त्यासोबत तुम्हाला द्यायचा आहे परत एकदा 10-26-26 50 किलो. म्हणजे असा 200 ते 250 किलोचा डोस संपूर्ण हंगामामध्ये आपल्याला देऊन चांगल्या पद्धतीची साठवण क्षमता आपल्याला तयार करायची आहे. म्हणजे जेणेकरून हा कांदा आपण साठवून ठेवू शकतो कमीत कमी 120 ते 150 दिवस, जेणेकरून बाजारभाव कशा पद्धतीने वाढतील आणि त्याच वेळेस आपल्याला आपला साठवलेला कांदा कुठल्याही प्रकारचं नुकसान न होता बाजारात आपल्याला चांगल्या पद्धतीने विकता येईल. त्यासाठी या कंडिशनला गोल झालं तुमचं, पुढच्या 5-6 दिवसामध्ये तुम्हाला पहिला खताचा डोस, दुसरा खताचा डोस देखील सांगितला. आता इथं पाणी दिलेलं आहे, आपण बघू शकतात तणनाशकचा वापर केल्यानंतर तण पूर्णपणे मेलेलं तुम्हाला दिसतंय. यानंतर पहिली फवारणी वापसा आल्यानंतर आपल्याला घ्यायची 200 लिटर पाण्यामधून प्लॅटिनम 500 मिली, साप ज्याच्यामध्ये बाविस्टीन आणि M45 आहे हे बुरशीनाशक 500 ग्रॅम आणि कराटे हे इन्सेक्टिसाइड किंवा कीटकनाशक ज्याला आपण म्हणतो ते 200 ml असा स्प्रे करून घ्यायचा आहे. 10 दिवसाचा डायरेक्टली गॅप जाऊ द्या.
वरतून पात पिवळी पडते. अशा वेळेस आपल्याला फवारणी करायची, करप्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून. त्या ठिकाणी पुढची फवारणी 10 दिवसानंतर आपल्याला करायची. साप कराटे प्लॅटिनम झाल्यानंतर पुढची फवारणी आहे तुम्हाला त्या ठिकाणी करत असताना नीट लक्षात घ्या, पुढची 10 दिवसाच्या गॅपने फवारणी करत असताना कुठली फवारणी केली पाहिजे. 30, 35, 40 दिवसाचा कांदा होईल त्यावेळेस 0 52 34 500 ग्रॅम, अल्ट्राबॅक्ट 250 मिली आणि कोसाइड 100 ग्रॅम, जेणेकरून तुमच्या पातीला सातत्याने पडणारा दव बादड याच्यापासून कुठलाही धोका त्या ठिकाणी होणार नाही. कांद्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठली फवारणी करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी सिलिकॉन युक्त स्प्रेडरचा वापर करत असताना PSS 1122 200 लिटरला 50 ते 75 मिली प्रत्येक स्प्रेमध्ये जे काही आपण 5-6 स्प्रे घेणार आहोत त्या प्रत्येक स्प्रेमध्ये वापर करायचा आहे. परत एकदा बबन बंधुरे जे तुमच्याकडे येतो, वांगा असेल, टोमॅटो असेल, आता पेरूची लागवड केली, कांदा आहे, तर एकंदरीत डॉक्टर किसानचं सातत्याने मार्गदर्शन घेण्यापाठीमागचा उद्देश काय आहे किंवा काय काय वाटतं तुम्हाला, सातत्याने का डॉक्टर किसानला तुम्ही प्लॉट रजिस्टर करतात?
जेव्हापासून मी प्लॉट रजिस्टर केला आहे सरांकडे किंवा डॉक्टर्स किसानच्या पूर्ण टीमकडे, तर मी एकदाही त्या प्लॉटमध्ये किंवा त्या पिकामध्ये फेल नाही गेलो. म्हणजे मार्केट कसंही असो, कमी असो वा जास्त असो, पण माल निघून मला दोन पैसे घडतात हे मुख्य बाब होती आणि तेच मला होतंय. आणि मला कुठल्याही पिकामध्ये कांदा असेल, टोमॅटो असेल, तुमचे वांगे असेल, कांदा, पेरू असेल, मी सगळ्या पिकांमध्ये सरांचं मार्गदर्शन घेतोय, कारण मला त्याचा लाभ आणि त्याचा फायदा भेटतोय.
नक्कीच मित्रांनो, ही शेतकऱ्याची प्रतिक्रिया आहे, त्यांचा मोबाईल नंबर देखील आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्यांचे वांग्याचा, टोमॅटोचे व्हिडिओ बघितले देखील आहे. आता पेरूची लागवड केली, पेरूमध्ये आपण कसं काम करतो त्याचा व्हिडिओ पाठीमागं आहे, अजूनही व्हिडिओ तुमच्यापर्यंत असतील. आता आपण आलो होतो दुसरा स्प्रे आपण 10 दिवसाच्या गॅपने घेतला, तणनाशक नंतर साप कराटे प्लॅटिनम दिलं, खताचा डोस दिलेला आहे, 40 दिवसांनी पुढचा डोस द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण फवारणी काय केली, त्या ठिकाणी फवारणी करत असताना ज्यावेळेस मान धरायला सुरुवात होती, 45, 50, 55 दिवसाचा कांदा आपला होतो, त्यावेळेस एक महत्वाची फवारणी आहे. एकरी 500 लिटर पाण्यातून गच्च फवारणी त्या ठिकाणी 4 स्ट्रोक, 500 लिटर पाण्यामध्ये डायरेक्टली 5 लिटर 4 स्ट्रोक घ्या, गच्च फवारणी करा, ओली चिंब फवारणी करा, 500 लिटर पाणी त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून कांद्या पिकाला 50-55च्या दिवसाच्या दरम्यान, 45 ते 55 दिवसाच्या दरम्यान, आणि त्यानंतर अंतिम टप्प्यामध्ये फक्त 3 फवारण्या घ्यायच्या. त्या कुठल्या घ्यायच्या, कांद्याची कशी चांगली साईज आपल्याला मिळवता येईल, कमीत कमी फवारण्या, कमीत कमी खताचे डोस आणि टिकवण क्षमता जास्त कशी ठेवता येईल, त्यासाठी 55 दिवसापासून 120 दिवसापर्यंत काय कामकाज असेल तो व्हिडिओ लवकरच मी देण्याचा प्रयत्न करेल. आजचा हा व्हिडिओ होता तणनाशकचा वापर, पहिला खताचा डोस, दुसरा खताचा डोस, 2 फवारण्या तुम्हाला सांगितल्या, 3 फवारण्या सांगितल्या.
व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत. कांदा पिकामध्ये आपल्याला कमीत कमी फवारण्या करून चांगली टिकवण क्षमता कशी बनवता येईल त्या संदर्भामध्ये अजूनही 2-3 व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न 100% राहील. आणि शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असताना उन्हाळ कांद्यामध्ये टिकवण क्षमता कशी ठेवता येईल या संदर्भात पाठीमागे व्हिडिओ आहे. आजचा देखील महत्त्वाचा व्हिडिओ होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.